लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीच्या बैठकीत घटक पक्षांनी आपली नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. मुंबईमध्ये काल रात्री महायुतीची बैठक झाली आणि यामध्ये घटक पक्षांनी नाराजी बोलून दाखवल्याचं समजतंय. लोकसभेसाठी किती जागा देणार असा सवाल या बैठकीमध्ये घटक पक्षांनी उपस्थित केला. Mahayuti सरकारमध्ये घटक पक्षांची कामं मार्गी लागत नसल्याची तक्रारही या बैठकीमध्ये समोर आली आहे. तर मेळाव्यांपुरते घटक पक्ष मर्यादित आहेत का असा संतप्त सवाल या बैठकीत करण्यात आला. मात्र घटक पक्षांमध्ये योग्य समन्वय आहे, सर्वांच्या सहमतीनं अब की बार पंचेचाळीस पारची तयारी करत असल्याचा दावा भाजपा आमदार Prasad Lad यांनी केला आहे.
सर्वच पक्षाच्या नेत्यांनी संपूर्णपणे ताकदीने अबकी बार पैतालीस पार आणि माननीय नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा देशाचं पंतप्रधान करत असताना महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडू देण्यासाठी आम्ही सर्व ताकदीने एकत्रित उभे राहू. सर्व बाबतीतली जी काही ताकद लागेल ती सर्व पक्षाचे नेते पुरवतील आणि एक मताने एक दिलाने या पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला आम्ही जाऊ, अशा पद्धतीतला निर्णय एकमताने एक ठरावाने झाला.